उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. होई तुझीच रे शोभा, होई तुझीच रे शोभा, बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परीस तिखट. आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परीस तिखट. बोल जपून रे बाबा, अब जाईल फुकट. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा. नाही होणार बघ दादा कुण्या परायाचा वारा. उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा, जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा.